तुम्हाला माहीत आहे का, एका संतासमोर प्रत्यक्ष देवी प्रकट झाली होती? चला आज आपण एक वेगळीच कथा जाणून घेऊया. आपल्या भारतात अनेक साधू संतांची परंपरा होऊन गेली, परंतु त्यात एक गूढ आणि अद्भुत संत होऊन गेले, स्वामी रामकृष्ण परमहंस, ज्यांनी आपल्या काळातील ज्ञान, भक्ती आणि मानवतेच्या सेवेने अनेकांची जीवनदृष्टी बदलली. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम स्वामी रामकृष्ण परमहंस यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज आपण त्यांच्या जीवनातील एका अद्भुत अनुभवाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. स्वामी रामकृष्ण परमहंसांचा जन्म 18 फेब्रुवारी 1836 रोजी पश्चिम बंगालमधील कामारपुकुर या लहान गावात झाला होता. बालपणापासूनच त्यांच्या अंतःकरणात ईश्वराची तीव्र भक्ती होती. त्यांनी फार कमी औपचारिक शिक्षण घेतले. इंग्रजी किंवा संस्कृत भाषेचे त्यांना ज्ञान नव्हते, परंतु आंतर्मुखी साधना, भक्ती आणि मानवसेवा याबद्दल त्यांचे आत्मीय ज्ञान अद्वितीय होते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन भक्ती, साधना आणि मानवतेच्या सेवेत व्यतीत केले. स्वामी रामकृष्ण परमहंसांच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा अनुभव dakshineswar काली मंदिरात पुजारी म्हणून नियुक्त झाल्यानंतर घडला. असे मानले जाते की राणी रासमणी यांनी बांधलेल्या या मंदिरातील देवी कालीची मूर्ती पाहिल्यानंतर रामकृष्णांच्या अंतर्मनात काहीतरी अद्भुत बदल घडला. इतर पुजाऱ्यांच्या विपरीत ते मूर्तीला फक्त पवित्र चिन्हात मानत होते. रामकृष्ण त्यांना जिवंत व्यक्तीप्रमाणे अनुभवत होते. दगडाची मूर्ती त्यांच्यासाठी खरी माँ काली होती, जणू त्यांच्या प्रेमळ भेटीसाठी उभी होती. त्यांनी सेवा आणि प्रार्थनेत स्वतःला पूर्णपणे वाहून दिले. असे दिवस आले जेव्हा ते खाणे, पिणे, झोपणे विसरून फक्त देवीच्या भक्तीत मग्न होते. देवीच्या प्रत्यक्ष दर्शनासाठी ते इतके व्याकुळ झाले होते की एकदा मंदिरातील तरवाल हातात घेऊन त्यांनी आत्महत्येचा विचार केला. परंतु त्या क्षणी मंदिर प्रकाशाने भरून गेले आणि साक्षात देवी काली स्वतः प्रकट झाली. देवी जिवंत, तेजस्वी आणि प्रेममय स्वरूपात रामकृष्णांसमोर उभी राहिली आणि ते त्या दिव्य अनुभवात इतके मग्न झाले की आपले भौतिक शरीर विसरून गेले. त्या क्षणानंतर रामकृष्ण आणि मा काली एका अविभाज्य नात्यात बांधले गेले. ते देवीशी बोलत, विचारत आणि गहन आध्यात्मिक मार्गदर्शन घेत राहिले. स्वामी विवेकानंद हे त्यांचे अत्यंत प्रिय शिष्य होते. रामकृष्णांनी अनेक धर्ममार्गांचा अभ्यास केला. वैष्णव भक्ती, तांत्रिक साधना, सुफी साधना आणि ख्रिश्चन धर्म. त्यांचा मुख्य संदेश हाच होता की सर्व धर्मांचा हेतू समान आहे, सर्व मार्ग एकाच सत्याकडे नेतात. त्यांच्या जीवनाचा हेतू भक्ती, साधना, सेवा आणि मानवतेची उन्नती यांवर केंद्रित होता. स्वामी रामकृष्णांनी गृहस्थ जीवन स्वीकारले आणि त्यांचा विवाह शारदा देवीशी झाला. तथापि त्यांच्या भक्ती मार्गात हा विवाह फक्त सामाजिक रूपात होता. त्यांनी पत्नी, इतर स्त्रिया व मुलींना मा कालीच्या रूपात पाहिले, म्हणजे प्रत्येक स्त्रीत त्यांना देवीचे दर्शन झाले.
जीवनाच्या शेवटच्या काळात त्यांना घशाचा आजार झाला होता. 16 ऑगस्ट 1886 रोजी त्यांचे निधन झाले. स्वामी रामकृष्णांचे भक्तिमय जीवन प्रत्येकासाठी प्रेरणा आहे. आजही त्यांच्या नावाने चालणाऱ्या संस्था जसं की रामकृष्ण मठ व रामकृष्ण मिशन त्यांच्या संदेशाचा वारसा पुढे नेत आहेत. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यातील सर्वात दैवी किंवा अद्भुत अनुभव कोणता होता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Aika ho Aika या मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.